नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा आता पावसाळा सुरू होत आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला कोंबड्याला मेडिसिन पण खूप लागणार आहे. आता मेडिसिन लागणार आहे त्याच्यामुळे मित्रांनो आपल्या कोंबड्या मरणार नाही. त्याच्यामुळं कसं झालं आहे, आता आपण खूप साऱ्या मेडिसिन आणल्या आहे. बघा याच्यामध्ये पूर्ण मेडिसिन आहे, याच्यामध्ये जंतनाशकपासून सर्व मेडिसिन आहे, बिलासहित आहे, तुम्हाला सर्व दाखवतो प्रूफसहित, आणि त्याचा काय काय उपयोग आहे ते पण सर्व दाखवतो. बघा आता पावसाळा असल्यामुळं आता कोंबड्या बघा पूर्ण अंदर ठेवल्या आपण, पण त्या अंदर नाही आहे त्या. <clears throat> आता यांना चारा मी अंदरच टाकत राहतो, कारण का बाहेर टाकला तर मित्रांनो आपला चारा वेस्टेज होऊ शकते. तर आता यांना ह्या मेडिसिन जे आहे माझ्या हातामध्ये, याच्याने आपण त्यांना आता <clears throat> तुम्हाला काय आहे याच्यामध्ये सर्व औषधी आपण एकाच याच्यात आणल्या आहे. तर मित्रांनो तुम्हाला चला व्हिडिओ बनवतो. चला मित्रांनो, आता तुम्ही व्हिडिओ बघितला असेल आपण काय कसला व्हिडिओ आहे हा. आता आपण मेडिसिन आणलं आहे कोंबड्यासाठी, त्या सर्व्हिस तर तुम्हाला सर्वांना सांगणार आहोत. तर बघा हे तर पन्नी होती याच्यामध्ये, आता बघा हा पूर्ण मेडिसिन आहे सोळाशे रुपयाच्या मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला बिल हे नंतर दाखवतो, त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या दवाया आहेत ते सर्व मी याच्यामध्ये सांगणार आहोत. तर मित्रांनो थोडासा कोंबड्याच्या आवाजामुळे तुम्हाला डिस्टर्ब होऊ शकते, तर मित्रांनो तुम्ही टेन्शन काही घ्या नको. मग थोडासा आपण फार्ममध्ये व्हिडिओ शूट करत असल्यामुळे हे होणार आहे. आता याच्यानंतर बघा मित्रांनो, हे आहे कॅल्शियम. कॅल्शियमची बॉटल आहे. आपलं अंडे उत्पादन वगैरे वाढवायचे असेल, अंडे उत्पादन वगैरे वाढवायचे असेल त्याच्यासाठी मित्रांनो आपण हे कॅल्शियमचा वापर करतो जास्त प्रमाणामध्ये. तर मित्रांनो कॅल्शियमचा वापर करत असल्यामुळं मित्रांनो कॅल्शियमची बॉटल झाली आपली दीडशे रुपयाची. कॅल्शियमची बॉटल दीडशे रुपयाची झाली आहे फक्त. आणि मित्रांनो याच्यामुळे आपलं अंड्याचा ॲव्हरेज वाढेल याची मला गॅरंटी गॅरंटी राहते. तर मित्रांनो याच्यानंतर आता एक मेडिसिन आहे ते दाखवतो तुम्हाला, ब्रोटॉन. ब्रोटॉन तर तुम्ही बघितलं असेल, पण किती रुपयाची होते आणि डिस्काउंट वगैरे करून किती रुपयात भेटते ते सर्व दाखवतो. आता याच्यानंतर बघा <clears throat> हे आहे ब्रोटॉन, दिसलं? थोडंसं व्हिडिओ दुरून शूट करतो त्याच्यामुळे दिसेल तर बघून घ्या. हे याच्यावर मित्रांनो एम आर पी आहे दोनशे एकाहत्तर रुपये, मित्रांनो आपला डिस्काउंट करून हे दोनशे सत्तर रुपयात भेटले ब्रोटॉन. याच्यामुळे कसं आपण हे मेडिसिन वगैरे दिल्यानंतर ब्रोटॉन एक लिव्हर टॉनिक म्हणून आपल्याला देणं गरजेचे राहते. त्याच्यानंतर मित्रांनो त्याच्यानंतर आहे जंतनाशक. जंतनाशक देणं पण खूप जास्त गरजेचे आहे, कारण का बघा आता पावसाळा होत आहे, कोंबड्या कुठून पण पाणी पितात, तर आपल्याला त्याच्यासाठी एक जंतनाशक देणं गरजेचे आहे. जंतनाशक मित्रांनो हे मला दिलं आहे तीनशे वीस रुपये, तीनशे पंचेचाळीस रुपये एम आर पी आहे, तीनशे दहा रुपये झाला आहे आपल्याला. हे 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 पूर्ण मी मित्रांनो आपल्या स्वतःनुसार नाही सांगत आहोत, माझ्याकडे याचं बिलिंग सुद्धा आहे पूर्ण, त्याच्यामध्ये मी बघू बघू सांगतो तुम्हाला. हे आपलं पंधराशे पन्नासचं पूर्ण झालं होतं हे बघा मित्रांनो. आता याच्यानंतर तीनशे दहाचं हे दिलं. आता याच्यानंतर मित्रांनो आता पावसाळा आणि मोसम थोडासा चेंजेस होत आहे, तर मित्रांनो ही पावडर दिला आहे जे की आपण ते वेटलेस पावडर म्हणून आपण वापरतो, त्याच्यावर मित्रांनो हे पॅरलल जागेवर त्याच्या जागेवर हे मेडिसिन आणली आपण ना मित्रांनो. आता हिची एम आर पी दिली आहे आपल्याला त्यांनी दोनशे वीस रुपये, याच्यावर तीनशे त्रेचाळीस रुपये एम आर पी आहे. तर आपल्याला हे नेहमी आपल्या फार्ममध्ये हप्त्याचे एकदा तरी चालू करा, कारण का मोसम बदलामुळे त्यांना सर्दी खोकला असे काहीतरी त्रास होऊ शकते. तर मित्रांनो हे सब अँटीबायोटिकचं काम करते. आता याचं आहे किती हे तुम्हाला सांगतो मी, याच्यावर माप नाही लिहिलं आहे, पण याचं माप सांगतो तुम्हाला. तीन तीन ग्राम एक एम एल, म्हणजे तीन लिटरमध्ये एक एम एक एम ग्राम टाकायचं आहे, ठीक आहे. असे दोन पॅकेट बोलवले, कारण का मित्रांनो हे फार्ममध्ये असतं खूप जास्त गरजेचे आहे आपल्याला. त्याच्यानंतर बघा, हे तर तुम्हाला सर्वांना आयटम माहीत आहे, कुठला लिक्सन पावडर. लिक्सन पावडर मित्रांनो कोणी म्हणते हप्त्याचे द्या, असं तसं काही नाही, हे पण दिलं तरी चालते. लिक्सन पावडरमध्ये पंधरा दिवसातून, कारण का बघा अंड्याचे ॲव्हरेज पण कमी होऊ शकते, हे काही मित्रांनो चांगलं नाही आहे. पण आपल्याला कसं आहे, जास्त जर राहिलं तर हप्त्याचे एखाद्या वेळेस हे आपण द्यायचे आपल्या कोंबड्याला, याच्यानं आपला ॲव्हरेज तर थोडासा कमी होईल एक दोन दिवसासाठी, पण बाकी नंतर हे दिल्यानंतर डायरेक्ट डायरेक्ट ब्रोटॉन चालू करून द्यायचं मित्रांनो. ब्रोटॉन चालू केलं तुम्हाला तेवढा त्रास होणार नाही, हे मला पण माहीत आहे. आता हे सर्व आयटम मित्रांनो पावसाळ्यासाठी तुमच्या फार्ममध्ये असणं खूप जास्त गरजेचे आहे. मी आताही तुम्हाला सांगत आहो मित्रांनो, व्हिडिओ मला वाटते चार एक मिनिटं झाला असेल, पण कसं आहे हे सर्व मेडिसिन आता कसं यूज करायचं याच्यावर प्रत्येक एका एका मेडिसिनवर मी एक एक फुल व्हिडिओ बनवणार आहोत. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा. हे सर्व मेडिसिन तुम्हाला <clears throat> हे बघा, हे एवढी बॉटल हे गाया वगैरेला सर्वाला यूज करू शकतो. त्याच्यानंतर हे लिक्सन पावडर वगैरे आहे, त्याच्यानंतर हे पावडर असणं गरजेचे आहे आपल्या फार्मवर, ठीक आहे. आता मी मोसम चेंज होत असल्यामुळे आता हे मी पावडर आपल्या फार्ममध्ये देणार आहोत कोंबड्याला. आणि मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट नक्की करा. कमेंट नाही करत यार तुम्ही, यार कमेंट करा जर केला तर मी नक्की तुम्हाला काहीतरी हेल्प करू शकतो. आता हे एक मेडिसिन आहे, तर हे मेडिसिन मित्रांनो याच्या मला <clears throat> मी स्वतः गेलो नसल्यामुळं याच्या मला माहिती आहे का याच्या अँटीबायोटिक आहे पूर्ण, vitamin A D three E H ते हे हे सर्व हे मित्रांनो व्हिटॅमिन, जसं का आपलं मिनरल लागते तसंच प्रकारे हे कोंबड्यासाठी मिनरलचा काम करते, हे पण आणलं आहे. याच्या मित्रांनो प्राईज मला वाटते यांना आपल्याला तीनशे दहा चारशे चाळीसचे दिलेलं आहे. न्यू क्लोरो का हे हेच आहे वाटते, बघू द्या मला थोडंसं न्यू क्लोरो, कारण का मी स्वतः गेल्या नसल्यामुळं हे झालं आहे. चारशे डेव्हिड थर्ड नंबरच्या अडीचशे रुपयात झाला आहे मित्रांनो. हे हे मिनरल टॉनिक आहे, ठीक आहे. आता तुम्हाला व्हिडिओ जर समजला असेल आणि साध्या सिंपल भाषेत तुम्हाला सांगितलं जाईल मी इतके इतके मेडिसिन आणल्या, तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा आवड झाला तो नक्की कमेंट करा आणि बाकी काही मदत लागल्यास मला कमेंट नक्की करून देवा, ठीक आहे.